नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत आहेर, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या बघायला गेलं तर नांदेडच्या काही भागांमध्ये आपल्याला स्थानिक वातावरण होऊन जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. त्याचबरोबर इकडे जळगाव, अकोला, नागपूर, विदर्भाचा देखील संपूर्ण भाग आणि दक्षिण को मराठवाड्याचा देखील संपूर्ण भाग ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. आता बघायला गेलं तर जो मधला पट्टा आहे म्हणजे मध्य महाराष्ट्राचा, म्हणजे त्यामध्ये कोण येतं, आता अहिल्यानगर येतो, पुणे पूर्व पश्चिम भाग येतो, ह्या भागांमध्ये आपल्याला या पावसाची हलकी रिमझिम म्हणजे बुरबुर स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. या ठिकाणी पावसाने थोडीफार काय होईना उघडीक दिली आहे आणि कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम सरी होत आहे. त्याचबरोबर आता मोठे पाऊस कुठे नेमकी नेमकी मोठे पाऊस आपल्याला पाहायला गेलं तर आपण पाहू शकता नांदेडचा देखील संपूर्ण भाग, लातूर आणि त्याचबरोबर इकडं वाशिम, त्याचबरोबर चंद्रपूर, शेगाव आणि अमरावती ह्या भागांमध्ये आपल्याला मोठे पाऊस हे दिसत आहे. त्यानंतर आता बघायला गेलं तर दोन तारखेला ह्या वातावरणात खूप मोठा बदल होणार आहे. दोन तारखेला दोन सप्टेंबरला राज्यात आपल्याला अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. त्याचबरोबर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण अंदाज घेणार आहे. आपण पाहू शकता जळगावच्या ठिकाणी आपण सकाळच्या सत्रात आपल्याला एक हलके पावसाचे क्षेत्र दिसते आणि ते पावसाचे क्षेत्र हे जोरदार स्वरूपाचे होऊन त्या ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे दोन तारखेला. आता पाहू शकता दोन तारखेला दुपारच्या सत्रात नांदेड, अकोला, नागपूर, त्याचबरोबर नागपूरचा दक्षिण आणि उत्तरेकडील भाग, त्याचबरोबर इकडे जळगाव, अकोला, त्याचबरोबर इकडे आपण पाहू शकता वाशिम, त्याचबरोबर चंद्रपूर, अमरावती. आता मी वारंवार ह्या गावांची नावं का घेतोय, आता आपण तुम्हाला एक सांगतो, बंगालच्या उपसागरात जे सिस्टम होती त्या सिस्टमचा प्रभाव ह्या भागात जास्त करून तीव्र स्वरूपात राहतोय आणि ती सिस्टम नेमकी तयार होती विशाखापट्टणम पशी आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान ज्यावेळेस ती सिस्टम तयार होती त्याचा प्रभाव हा आपल्याला मराठवाड्याचा जो मध्य आणि दक्षिण भाग आहे ह्या भागांमध्ये दिसत आहे. तर तीन तारखेला पाहू पाहू शकता आपण नांदेडच्या दक्षिण भागात आपल्याला अतिवृष्टी झालेली दिसत आहे. निजामाबाद आणि निर्मल ह्या भागांनी आपल्याला तीन तारखेला जोरदार ते काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला दिसणार आहे. आता नांदेडचा जो शेतकरी आहे ना तो पावसाला मुख्यतः कंटाळणार आहे, कारण की पाऊस तिथं मात्र नको नकोशी करून सोडणार आहे. आता अकोला आणि नांदेड, त्याचबरोबर नाग नागपूर आणि अमरावती हे जे चार पट्टे आहे ह्या चार पट्ट्यांमध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण हे तीव्र स्वरूपाचं असणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता चार, पाच, सहा, सहा या तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टी होणार.